अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास, लाल किल्ल्यावर.
विकास मला या मतदारसंघाचा करता येईल थोडा प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि मग आमचे कैलासजी मोरे आमचे बसलेले सिनियर आहेत, सांगत असतात कोण आले काय आणि कोण गेले काय, काळजी करू नका, आमदार साहेब आम्ही तुमच्या बरोबर उभे आहोत. अशी निष्ठेची माणसं जोपर्यंत त्या त्या भागामध्ये उभ्या आहेत तोपर्यंत खोपोली शहरामध्ये असेल अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आज माझा लाडका कार्यकर्ता या ठिकाणी माझ्याबरोबर त्या ठिकाणी प्रवेश करत आहे. अनिल सानप आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, याचे वडील असेल, त्याची आई असेल, संपूर्ण भाऊ असेल, संपूर्ण कुटुंब हे अतिशय माझ्यावरती प्रेम करणारं कुटुंब आहे. परंतु मधल्या काळामध्ये नक्की खरी शिवसेना कोणती हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांसमोर पडलेला होता. परंतु आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की अनिल सानप यांना खऱ्या अर्थाने खरी शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांची, शिंदे साहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना हे अनिल सारख्या कार्यकर्त्याला समजलं, या गोष्टीचा मला अभिमान आहे.
जरी उशिरा घेतला असेल पण अशा टायमावर घेतलाय की इथून जी नांदी होईल ती वाखाणण्याजोगी असणार आहे. साहेब, तुम्हाला नंतर आज खोपोलीतला हा प्रवेश, तुम्ही आज रोज प्रवेश घेताय, पण खोपोलीतला हा जो प्रवेश आहे माझ्या आयुष्यात मी अशा पद्धतीने पहिल्यांदा प्रवेश केला. कारण पन्नास वर्ष घरात शिवसेनेचं वातावरण आहे, शिवसेनेत शिवसैनिक म्हणून त्या मानसिकतेत जगलो. काय मिळालं नाही तरी चालेल, काय घेतलं नाही तरी चालेल, लोकांना फायदा नाही दिला तरी चालेल, पण मी शिवसैनिक. अशा पद्धतीची शिवसेना आम्ही पन्नास वर्ष जगलो. परंतु तुमच्या माध्यमातून पहिल्यांदा आम्हाला शिवसेना काय हे कळालं. कार्यसम्राट महेंद्र असे आमदारांसाठी पहिल्यांदा जोरदार.
कार्यकर्ता कसा असला पाहिजे? आपण ज्या पक्षासाठी काम करतो, काम करताना आपल्या नेतृत्वावर लोक विश्वास ठेवत असतात. विश्वास ठेवत असताना आपली जबाबदारीची जाणीव आपल्याला असली पाहिजे. ती जबाबदारीची जाणीव मी बघितली त्या एकमेव नेत्यामध्ये, महेंद्र शेठमध्ये. महेंद्र शेठ हे प्रत्येक कार्यकर्त्यावर बारीक लक्ष ठेवून असतात. अगदी एकदम तळागाळात असू दे, खालच्या कोण्यात असू दे, न बोलणार असू दे, लपून बसणार असू दे, त्याला पण बरोबर शोधून काढतात आणि त्यासाठी काही ना काही करतात. आमदार साहेबांची ख्याती सगळ्यांनाच माहिती झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्या नंबरचा, अजितदादांच्या नंतर पहिल्या नंबरचा जर निधी कुणी आणला असेल तर साहेबांनी आणलेला आहे. आणि प्रत्येकाला ज्या गावात शंभर मतदान आहे त्या गावाला पण दहा लाख निधी, पाच लाख निधी अशा पद्धतीचा निधी देऊन सगळ्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही नॅरेटिव्हला बळी पडू नका आणि महेंद्र शेठ थोरवेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी सुद्धा त्यांच्या सोबत त्यांच्या हात बळकट करण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. आणि माझ्याबरोबर विश्वास ठेवून तुम्ही माझ्याबरोबर ज्या जी लोक दोनशेच्या वरती लोक सर आले त्या लोकांनाही काही प्रयत्न झाला, काही आमिष दाखवून फुटबॉल खेळायला जा, क्रिकेट खेळायला जा, कुठेतरी पियायला जा, कुठेतरी फिरायला जा, तरी पण ती लोक त्या आमिषाला बळी न पडता इथपर्यंत आली. बरीचशी लोक कामाधंद्यामुळे येऊ शकली नाही, तर माझा आकडा थोडा मोठा असता, पण आकडे मायने नाही ठेवत. आज जी लोक माझ्याबरोबर आली ती माझी खऱ्या अर्थाने गर्दी आहेत आणि माझ्या प्रतिष्ठेची त्यांना किंमत आहे. आणि मी तुमच्या प्रतिष्ठेच्या किमतीसाठी एवढ्या लोकांना इथे घेऊन आलो, मी कुणालाही कुठलाही शब्द दिला नाही. प्रवेश करताना एकही रुपयाचा चहा सुद्धा पाजला नाही. त्यांना बोललो माझ्याबरोबर यायचे आज सगळे स्वयंप्रेरणेने आलेले आहेत, त्यामुळे मला त्यांचं स्वतःच त्यांचं सर्वांचं मी कौतुक करतो.